वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बार्टीच्या विद्यार्थ्यांचे साखळी उपोषण गेल्या आठ ते नऊ दिवसापासून परळी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सुरू असून हे आंदोलन या विद्यार्थ्यांचेच नव्हे तर संबंध फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला आपली प्रेरणा मानणाऱ्या समस्त बहुजनांचे आंदोलन म्हणून उदयास आले आहे. या आंदोलनात विद्यार्थ्यांनी आपला प्राण आणि जीव ओतला असून त्यांच्या या आंदोलनाला साद प्रतिसाद समस्त मीडिया व प्रसारमाध्यमांनी तथा विविध संघटनांनी आपले राजकीय जोडे बाहेर ठेवून उचलून धरले आहे. ही बाब अभिमानास्पद असून या आंदोलनाची निश्चितच एक इतिहास म्हणून नोंद होणार आहे, यात दुमत नाही. हे विद्यार्थी दिवसभर आंदोलन करत रात्रीच्या थंडगार गारव्याच्या वातावरणात उपोषण स्थळाच्या पेंडालमधून भीमगीतांच्या प्रेरणादायी तथा क्रांतिकारी ज्वाला प्रज्वलित करतानाचे अद्भुत व अंगावर शहारे आणणारे चित्र पाहायला मिळत आहे. जिजाऊ रमाई भीमाई राजे छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचे बारूद हृदय घेऊन आलेल्या या विद्यार्थ्यांच्या लढ्याला मानाचा मुजरा.
अशी ही सगळ्या महापुरुषांची ताकद आमच्या सोबत आहे आणि म्हणूनच मी म्हणतो की प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येक माणसाला वामनदादा खूप सुंदर मागणं मागतात आणि ते.
क्रांतिकारी जय भीम. पाहूया.
तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन, तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया. पांगली ही तुझी भीमसेना, पांगली ही तुझी भीमसेना, त्यात सरदार कोणी दिसेना, त्यात सरदार कोणी दिसेना, त्यात सरदार कोणी दिसेना. बिनधन्याच्या या फौजेला आता, बिनधन्याच्या या फौजेला आता सारी दुनिया हसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया.
शिक्षणाची पिछेहाट झाली, शिक्षणाची पिछेहाट झाली, पिढी आताची मोकाट झाली, पिढी आताची मोकाट झाली, पिढी आताची मोकाट झाली. येत आहे उद्याची गुलामी, येत आहे उद्याची गुलामी. मला सारे दिसू लागले रे, तुझ्या पाऊल खुणा भीमराया. तूच माळी मळा राखणारा, तूच माळी मळा राखणारा, काय वरुणू तुझा बादरारा, काय वरुणू तुझा बादरारा, काय वरुणू तुझा बादरारा.
त्या मळ्यातच तुझ्या पाठी आता,
हा. त्या मळ्यातच तुझ्या पाठी आता, सारी ढोर शिरू लागली रे, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. आणि पहा त्याचा शेवट काय करतात. मनी नाही निराशा तरीही, मनी नाही निराशा तरीही, पिढी आणावी वठणीवरी. मनी नाही निराशा तरीही, पिढी आणावी वठणीवरीही, पिढी आणावी वठणीवरीही. त्या प्रताप सिंगची लेखणी ही, त्या प्रताप सिंगची लेखणी ही, या करिता घसू लागली रे, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे, तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागली रे, तुझ्या पाऊल खुणा भीमराया.
बेहतरीन, जबरदस्त.